चिंगू, चिंगू, काय आणलं ताईनी? हो, खायला आणले. हो, तुला खायचंय का? तू खाणार आहे का? तू खाणार आहे का? खाणार आहे का तू चिंगू? अरे मी बोलते तुझ्या बरोबर बाबू.
चिंगा, मम्मी सोबत बोलायला लाज वाटते का तुला?
माझ्याशी तर अजिबात बोलत नाही बरं का चिंगू. आणि बघा कसा मस्त बसलाय आणि त्याला काय वाटतंय आता काय आणलंय मस्तपैकी खायला, आपण पण खाल्लं पाहिजे. तेव्हा बघतोय मस्तपैकी.
चिंग, काय बघू बघू काय आहे.
हे बघ ना काय आणलंय, खाऊ आणलंय.
हे खा धर.
हं? खायचंय का तुला? तुला आवडत नाही बाळा ते? आ?
जा, मी नाही देणार, मी नाही देणार तुला चिंग.
<laughs> चिंगू इकडे बघ ना, बोल जरा, बोल आमच्या बरोबर बोल. हा, आमच्या चिंगूला बडबड करायला फार आवडतं आणि तो असा सगळ्यांबरोबर बोलतो. कुणी पण कुणी पण पाहुणे आले ना तरी त्यांच्याबरोबर पण बोलतो.
हा हा, डोळ्यातले चिपड काढायला जमत आहेत का त्याला?
अगं मी चिपडं काढायला ते काय पोरगा बिरगा आहे का काय? माणूस आहे.
मेले.
अगं मेल असला तरी मग काय माणूस आहे का तो? होय चिंगू?
त्याने त्याची साफसफाई करायची.
चिंगू काय म्हणते मी? अरे बाळा चिंगू इकडे बघ ना, इकडे बघ ना. तुझं अरे तुला तू नाही माझ्याकडे बघितल्यावर कसं काय रे? हा.
चिंग्या, अय तुझं फक्त चिंग्या नाव घ्यायचं, बाकी काहीच नाही है ना?
हम्म, मग त्याचं नावच चिंगू आहे. तू उद्या काय म्हणशील चिंगू?
बावळट.
परशा, ए परशा, काय रे फिरतो इकडे तिकडं? आमच्या परशाने आज कपडे घातले, परशाला वाटत मी डॉनच झालो. <laughs> इकडे तिकडेच फिरतोय. अरे परशू, हा आमचा मुंजा. मुंजा, ए मुंजा इकडे बघ. मुंजा इकडे बघ ना बाळा. आता त्यांचा खाणे खायचा टाइम झालाय, त्यांना वाटतं लगेच खायला दिलं पाहिजे. आणि आमच्या परशू आज नुसता दुधावरच आहे. दूध पिऊन पिऊन पार सुकडा बोंबील झालाय. हे परशू, आ नुसतं सुकडा बोंबील झालाय तू तर. ते तू खाणार आहे का? तोंड नाही लावायचं तसं.
माग माग.
मागो हो माग. बाळू काय चाललंय? तोंड साफ करतो काय? आ चिंगू काय रे उठला? तुझ्या कामाचं नाही ना? तुझ्या कामाचं नाही ना? ए बाबू, अगे बाई, बसा आणि झोपा. जुजू करा, जुजू करा. आज झोपला नाही काय नाही दुपारी अजिबात. हा, याला माझ्या शेजारी बसायला फार आवडतं. अगं कसा बसलाय रेलून रेलून बसला का तू? हा, अगं बाई गे माझी चिमणं पाकडू.
ए परशु, तो काय बघतो रे? ए परशु, तोंड नाही घालायचं तसं. ऐ ऐ ऐ ऐ तुला देते मी, तोंड नको घालू त्याला. पाव पाव दे ग. तरी बघ बघ बघ
मागो.
खा, तोंड नाही घालायचं तसं. बाळू बघा आता हा खातोय आणि बाळूला वाटत आहे याला काय खायला दिलंय काय नाही, तिचा विचार चाललाय बारीक. ए बाळू, बाळू ये ना इकडे ये, तुला पण देते पाव. चल चल. त्यांना असले पाव बिव तर अजिबात आवडत नाही, त्यांना लागतं चिकन मटन. रोज कुठून आणायचा ह्यो एक. अय कुठे चालला रे? ए पोरा इकडे, पाव खायचं का तुला? हा <laughs> सुकडा बोंबील कसा आत गेलाय, कसे झोपलेत बाहेर. चिंगू, ए चिंगू, चिंगू, तुझं तर काय बाबा झोपायचा आरामच पडला नाही. काळूचा काय विचार चाललाय काय माहिती. काळू ए बसू दे त्याला. मुंजा बसलाय ना ते आतमध्ये, तुला दिसत नाही का? आ आंधळ आहेस तू, तुला दिसत नाही. टोक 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 टोक. आजच आजच टाकली बाळा सतरंजी नवीन, नको फाडू रे. आ बघा ते कसा शेपटीने मारितोय त्याला मुंजाला. परशूला आमच्या लय ड्रेस आवडला आज. काय परशू काय अंगातून कपडे काढीत नाही. नाही परशू आज काय कपडे काढीत नाही परशू अंगातून. उद्या आंघोळ करायची काय? होय रे आय परशू, आंघोळ करायची का उद्या? काळू इकडे, ए काळू, काळू इकडे ये.
हा, अगं झालं की बघ.
त्याला मारू नको बाबू. तू पुढं पुढं जायचं नाही हा. तुला खायला आणलं, तुला आहे ना थोड्या वेळाने खायला आणलंय अंडे, अंडे उकडून मग त्याचं सूप वगैरे द्यायचं. हम्म ए हे बाळू इकडे, ए बाळू, बाळू.
अरे ते काढ जरा अंगातलं.
अगो तो अजिबात नाही काढीत ना, जसं घातलंय का त्याला वाटत मी मोठा शेटच झालोय. हा
अरे थंडीच्या दिवसात घालायचं आता असतं, आता उन्हाळा आहे.
उन्हाळा आहे मग तू कायला घातलं म्हणून माझ्या अंगात ते.
हम्म.
चालला बाहेर.
मी बघत होते फक्त येत आहे का.
बघ ना बाहेर कसं स्वामीन चिमणा झोपलेत जाम. त्यांना ती गादीच वाटती अगो, गादी रग टाकली त्यांना, ती गादीच वाटती. तिकडून स्वीटी झोपली आणि चिमणा स्वामी झोपले. तो कसे झोपले तो, त्यांना बरं वाटत ते झोपले तर. ए बाळा, बाळा मुंजा इकडे बघ ना, फोटो काढू दे की तुझा, इकडे बघ. त्याला वाटत काय आणलंय काय ना खायला, काहीतरी वास येतोय पण काय आपल्या कामाचं नाही वाटत.
It is व्हेज.
हा ना,
पाव.
त्याला असं वाटतंय पण ते आपल्या कामाचं नाही वाटत ते.
अरे काय चाललंय?
ई कशाला ओरडती ग त्याला ताई.
हम्म.
राधा, ए राधा ये इकडे चल. किती भारी इकडे राधा, ये ना बाबू, चल इथं बस. तुला पाव खायचा का? आयो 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 आयो, कशाचा राग आला बाईला? हा ए बाबी, कशाचा राग आला? चालली वय बाहेर बसायला. त्यांना लईच बाहेर आवडत आहे ना, मस्त गारवा आहे बाहेर. शिकारायला चाल. अगं पडली. तिचा कसा काय तोलत जातोय नुसता. हा बघा कसा लांबलचक पडला. ए बाळा, बाळा हो <laughs> बाळा आणि कसा लांबलचक पडलाय बघ. परशा कपडे काढून ठेव, आता टाइम झालाय, चल कपडे काढून ठेव. ये ना बाहेर, चल तुला पाव देते. ए छकुल्या, छकुल्या चल बाहेर ये, चल तुला पाव देते, चल. चिंगू जाम झोपला. तुला पाव देते, ये ये ना पाव देते, चल.